मित्रांनो, दोन दातमध्ये हरणा गोरा जो की कपाळाला चंद्र आहे, विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. बघून घ्या, कपाळाला चंद्र आहे, चारी पायाला पद्म आहेत, समोरच्या पाठीमागच्या हाईटला छप्पन इंच हाईटमध्ये आहे, साडेचार फूट आणि दोन इंचमध्ये. शेपूट कुठेही मोडकी नाही, पाया गेला एकदम चांगला आहे, शरीर अंगलोटालाही चांगला आहे, मोंबूट नाही, पोळी नाही, शेपूट मोडकी नाही, ढोपरामध्ये उचलून आहे कवाडीला. बघून घ्या, पुट्या बिट्याला बघून घ्या, पाठीवर गोम भोवरा बट्टा दावण काही नाही मित्रांनो. सर्व कामाला धरले, सालावरला आहे, वर्ष वर्ष एक वर्ष झालं कामाला झोपलाय, नांगर वखर बैलगाडी कुठल्याही कामाला लावा मित्रांनो. पूर्ण खात्रीशीर गोरा आहे, कुठलाही बट्टा व इतर काही खोड नाही, असल्यास स्वतः मी जबाबदार असेल. बघून घ्या, एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, हरण्या कलरमध्ये. दोन दात व्हायला लागलाय, दाताला सांज सोडी त्याने आता एक वर्ष झालं कामाला चालू आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट, या नंबरला फोन करून माझ्याशी संपर्क करू शकता खरेदीसाठी. बघून घ्या मित्रांनो. पुन्हा एक बार पाठीवर दाखवतो मित्रांनो, कुठलाही बट्टा नसलेला गोरा आहे, बघून घ्या. सोबत जोडीदार होता पण तो चंद्रा नव्हता. आम्ही याला जोड भेटेल या असे प्रमाण ठेवलं होतं, पण याला काही समान जोड मिळाला नाही मित्रांनो, म्हणून हा विक्रीसाठी काढला आहे. पूर्ण खात्रीशीर देऊ. याच्या या व्हिडिओसोबत मी ह्याला गाडीला व नागराला लावलेला व्हिडिओसोबत जोडतोय मित्रांनो, सोबतच्या बैलासोबत कामाला चालत असलेला. बघून घ्या मित्रांनो, दोन दात असलेले गोरे, साठाभर चारा नेल्या.
बघून घ्या मित्रांनो, दोन्ही बैलाची वड दोन्ही बाजूने दाखवत आहे मी, कशा पद्धतीने खेचतात वगैरे आवताला बघून घ्या. नागर आहे हा. दाताला दोन दात आहेत दोन्ही पण, पूर्णतः लंबा नांगर लावलाय, लांबून पाठीमागे त्यांच्या दोन हात त्यांच्या पायापासून मागे लांब आहे नांगर मित्रांनो, बघून घ्या. ताकद लावून खेचतात मित्रांनो दोन्ही पण सारखे. दोन्ही बैलाचं खेचणं ओढ वगैरे तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो, बघून घ्या. गोरे म्हणा यांना, व बैल म्हणू नये, कारण हे दोन दात असल्यामुळे हे गोरेच आहे. वखर, नागर, बैलगाडी आणि हलरला देखील खेचतात मित्रांनो, जे की करंटवरला मणयंत्र असतोय ते सुद्धा खेचतात. हे इतके पक्के आहेत कामाला. आमचा अवतकरी सव्वा सहा फूट हाईटमध्ये आहे उंचीला, बघून घ्या मित्रांनो. साप्ती खिळीवर चालू आहे काम. दोन दात असल्या कारणानं कोणाला भरोसा पटणार नाही की बा दोन दात जनावर एवढं काम करतात काय, पण कामाला भरपूर पक्के आहेत मित्रांनो. बघून घ्या त्यांचं झुपण वगैरे कसं झुपलंय आपण. साप्ती खिळीवर खेचणं चालू आहे.